इकडे बघा, या साईडला पास करतात सर्व मासे. टोपली कशी फेकतात ते बघा. या साईडला बोली लागली आहे, मरणाची बोली लागली आहे.
25, 25, 25, 25, 25.
Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशा आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर सकाळी सकाळी सुप्रभात. सकाळी सकाळी 5:30 वाजता भाऊच्या धक्क्यावर, म्हणजे मित्रांनो भाऊच्या धक्क्याला आलो आहे सकाळी 5:30 वाजता. 3:30 वाजल्यापासून सकाळी पाऊस लागताय. माझ्याबरोबर आहे बघा बबलू आहे, छत्री घेऊन पिऊ वाटताय. <laughs> तर जाऊया भाऊच्या धक्क्यावर. भरपूर दिवसानंतरला परत आलो आहे मच्छी घेण्यासाठी आणि जून महिना पण चालू होईल, त्यामुळे बोटी वगैरे पण आता बंद होतील आणि फ्रेश मच्छी भेटणं बंद होईल. बर्फाची खाऊच्या अगोदर म्हणजे ताजी खाऊन घेऊया. तर बघूया भाव कसा आहे आणि त्यानुसार आपल्याला मच्छी घ्यायची आहे आणि जायची आहे. तर चला शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो फायनली भाऊच्या धक्क्यावर तर पोचलो आहे आणि आल्या आल्या पहिला नजारा बघा मस्तपैकी. आणि बोटी बिटी बघा लागल्या तिकडे आणि मच्छी आता उतरवत आहेत. हे बघा, तर खाली बघा पापलेट बघा, पापलेट आहेत. आणि पहिला अगोदर नजारा बघा, पाऊस भरलाय मरणाचा, आता जरा गेलाय. इथून आता मच्छी मार्केट स्टार्ट झालं आहे. आपण इथून जाऊया पहिलं. या साईडला मच्छी मार्केट आहे, या साईड दोन्ही साईडला बोटी लागतात. आणि या बघा, या साईडला बोटी लागल्यात बघा कशा मस्त आणि मोठ्या भयानक मोठ्या बोटी आहेत. त्या साईडला बघा सगळ्या बोटीच आहेत. तर चला जाऊया. या साईडला बघा बाहेर पण बसणारे, बाहेर बसून विकणारे मच्छी मार्केट इथून स्टार्ट झाले ते बघा. आज काय पब्लिक एवढी दिसत नाही हा पावसामुळं. आता लय क्लाउड असतो, इथून जायला भेटत नाही आतमध्ये, एवढे क्लाउड असतो मित्रांनो. आज काय गर्दी एवढी दिसत नाही आहे. या साईडला बघा पापलेटा बघ, हे बघा सुरमई पापलेटा हलवो, मरणाचा हलवो आहे बघा, कोळंबी आहे. आतमध्ये मित्रांनो बोली लागली असेल तर जाऊया. साईडला पापलेटा बघा. दादा कसा हलवा, कसं आहे पूर्ण? 28 रुपयाचे चार. मित्रांनो चार 28 रुपयाचे, केवढे मोठे ते बघा. या साईडला बोली लागली आहे, मरणाची बोली लागली आहे.
800 रुपये, 600, 600, 700, 800, 25, 25, 25, 25, 25, 25.
इकडं बघा, या साईडला भरपूर मोठ्या बोटी लागल्यात आणि सगळा माल जो त्यांनी आणलाय माशांचा, सगळे मच्छी जी आणले आहे ते आता पास करून बाहेर ह्या साईडला, इकडे या साईडला, ह्या साईडला सगळी बोली लागली आहे. आणि आज मच्छी मात्र लय महाग आहे, मरणाची महाग मच्छी आहे आज. पब्लिक पण कमी आहे आणि बोटी लागल्यात बघा. ते माल लोडिंग करतात, लोडिंग केलेला सगळा माल आता बोलीसाठी बाहेर काढतायत बघा.
1400, 1500, 1500, 1500.
इकडं बघा, मुशी मासा आहे आणि बांगड्या आहेत, ताजा फडफडीत बांगड्या आहेत त्या बघा. मावशी, हलवा 2000.
बोल, कमी करणार.
अगे 2000 मग सांगून एवढं मोठं 2000 म्हणजे काय कमी झाला? आणि ह्या किती आहे? पापलेट किती आहेत? कसं आहे?
हे 3500.
एवढी महाग कशी घे मच्छी आज? बोटी आज मच्छी कमी आहे ना गे? सुरमई?
आता उद्यापासून ते पण नाही भेटणार.
सुरमई?
सुरमई 2500ला जोडी आहे, 1800ला जोडी आहे. हे पण
ही 2500ला जोडी, 1800ला जोडी आणि 2000ला चार. बाबा माझे, मच्छी आहे की सोन्याचा भाव आहे समजत नाही, एवढी महाग आहे मित्रांनो. आणि आज मार्केट पण जरा कमी भरला आहे, लय कमी मार्केट आहे आज, कारण काय बोटी नाही आहेत, आता भरलेल्या असतात, बोटी कमी असल्यामुळं माल आलेला नाही आणि एवढाच आहे. कसं आहे हे? 1000 रुपये.
बोला, कमी होणार भाऊ, तुम्ही काय देणार?
अगे कमी 1000 रुपये बोलूनच सांगितलंस.
काय देणार? आज कोलंबी महाग आहे, बोला तुम्ही काय देणार?
आज बाजार पण एवढा नाही कसा.
तुम्ही बोला काय देणार?
500 रुपये देतो. 500 रुपये.
500 ना.
हा.
ना होणार 500.
राजा, बाजार हाय कुठे?
ए, 500 रुपये भेटत नाही.
कोलंबी हायच नाही तर आज.
हेच ना, किती वेळा नेलंय?
पाठी चालली.
किती वेळा नेलंय?
नेली, पण बोटीच नाही तर.
मग? काय गेल्या एवढ्या बोटी काय?
गेल्या गावी, गेल्या गावी.
मग आता कधी येणार आता परत? ये आता बोटी कधी पुढल्या महिन्यात?
आता 2 महिने गॅप.
तर आज बाजार नाही एवढा भरला नाही ना?
नाही, बोटीच नाही, गेल्या ना सगळ्या गावी.
बांगडं कसं बांगडं?
बांगडे 600ला.
600 रुपये. मित्रांनो, 600 रुपयाला किती बांगडे आहेत बघा. 8, 10, 11, 12 बांगडे 600 रुपये. इकडं बघा, बाजार आज कमी आहे पण टोकळ टोकळ मच्छी आहे, बांगडा वगैरे आहे, ते गोबरे तिकडे. या साईडला बघा, पेर पडला नुसता माशांचा. याच्यापेक्षा मित्रांनो इकडे भरपूर मासे असतात, पण आज बोटी पण कमी आहेत आणि पावसाच्या वातावरणामुळे आता मच्छी पण येणं बंद होणार आहे त्याच्यामुळं. कसंच मावशी बांगडं? हे पापलेट?
3500 रुपये. बघा, मुशी मासा आहे. मावशी, कसा आहे मुशी मासा?
1700, 1200, 1500.
1700 रुपयाला किती येते? सहा.
काय तेवढं आहे तिकडला लावलं बघ किती आहे.
सहा आहेत.
काय सहा हो. काय देते ताई?
1700 रुपये सहा आहेत मुशी. आहे बघा मित्रांनो, इकडं बाजार बघा. इकडे पापलेट आहेत, कोळंबी आहे, तिकडे सुरमई आहे, कुपा आहे तिकडे त्या साईडला. मावशी, करली कशी आहे गे?
या 400ला.
या या, कशा आहेत त्या?
400ला 4.
400 रुपयाला किती?
सगळ्या.
सगळ्या? आणि ह्यो बांगडा आहे ना?
हा, हे 400ला वाट.
400 रुपये किती आहेत पीस?
हे एवढं.
हा कोणता मासा आहे मावशी?
हे फलाई आहे.
फलाई.
250, 250.
फलाई मासा कसा या?
हे सगळ्या 300ला दिलं.
मित्रांनो, फलाई मासा बघा, 300 रुपयाला दोन.
हा, काय पाहिजे?
मागा पाहिजे पण मरणाची महाग आहे मच्छी तिकडं.
अरे भाऊ, कमी करून देईल ना, जोडी वाटा घे, कमी करून देईल ना.
कोळंबी बिळंबी. काय रे बाबा, ही करली एवढी नेऊन काय करू घे फुकट.
हा, फुकट आहे. घ्या ना.
ते दुसरं कुठे?
त्या गेल्यात पाले आणायला.
या साईडला बघा, कोळंबी आहे, बांगडे आहेत, कुपा आहे, हलवा आहे. आज मच्छी कमी आहे मित्रांनो. मावशी, हा मासा कोणता आहे? हा मासा कोणता आहे?
पोपट आहे दादा, पोपट.
पोपट. तर पोपट मासा बघा कसा आहे मावशी हा? कसा आहे मावशी हा?
हे 1500 दादा.
1500 रुपयाचे चार पोपट मासा. 1800 रुपये. मित्रांनो, हे बघा, ताजं फडफडीत गोबरू आहे, 1800 रुपये. आणि हलवे कसे आहेत मावशी?
हलवा का साफ 3.5, 3.5, 3.5.
किती? 3.5 दोन. मित्रांनो, हे बघा, हलवा बघा केवढं मोठं आहे. दोन हलवा आहे 3500चं. 3500. आज लय मावशी मागाय घे मच्छी. हा, हे कसे आहेत? हे कसे आहेत? चार 3000चे चार. मित्रांनो, फ्रेश आहे मच्छी बघा, 3000 रुपये चार. हे चांगले, ही फ्रेश आहे. हा बघा, सुरमई बघा, सुरमई सुरमई. हे मावशी, भली मोठी सुरमई कशी आहे? 3500ला दोन. 3500 शिवाय खाली एक पण नाही कोण जात आहे.
काहीच नाही येत.
<laughs> 3000च्या खाली कायच नाही बोलत आहे कोण. 2500 आणि 3000. कोळंबी कशी आहे गे?
2500.
मित्रांनो, केवढा मोठा कोळंबीचा पीस आहे बघा. एक खाल्लंस की जीवाक लागला. 2500 रुपयाचे. 2500 रुपये. बाबा माझे, एवढा महाग.
1500 रुपये किलो बोलते.
आणि ही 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 थोडी लहान आहे. ही कशी आहे मावशी? हा मावशी,
मावशी आहे.
ही 1600 रुपये. इकडे बघा, कोळंबी भरपूर मोठे आहे. इकडे बघा, सुरमई आहे, पापलेट आहेत, हलवे आहेत. मावशी, कसा आहे हलवा? 2200 रुपये एक.
किती रुपये?
2200 रुपये एक. अगे काय सांग, बोलू तर ठेवलंच नाही पुढचा काय. 2200 रुपये, 2200 रुपये सांगून काय होय?
काय नाही बोलू जात नाही मग. सुरमय
हजार हजार रुपये. हे बघ.
1000 रुपये एक. एवढी महाग मच्छी कशी घे मावशी?
बोल काय देतो बोल.
काय 1000 रुपये?
भाव संपला मोठी. आता लागता दिवस.
उद्यापासून बंद मार्केट. 1000 रुपये सुरमय, 2200 रुपयाचा हलवो. बघा इकडं हे ह्या बोटीतली सगळी मच्छी माझ्यामध्ये बाहेर टाकले वाटतं. मस्त वाटतं मित्रांनो, सगळ्या बोटी लागल्या. आज कमी बोटं आली आहेत, या साईडला भरपूर बोटं असतात लागलेल्या. इकडे बघा या साईडला पास करतात सर्व मासे. टोपली कशी फेकतात ते बघा. ह्या 3-4 बोट्या ज्या लागल्यात ना, ह्याच बोटींना जास्त मासा आलेला आहे. या साईडला बोटी आल्या त्या झाल्या सगळ्या खाली. ह्या 2-4 बोटी आहेत ना, जास्तीत जास्त वाकटी मासा, बांगडा मासा दिसतोय. सुरमई वगैरे मोठी मोठी मच्छी काय नाही. आणि समुद्र बघा मस्तपैकी, हे सगळे पास करतात मच्छी बघा. बघा कुबे आहेत. कसं आहे भाई?
100 का 4 है.
100 का 4. हे बघा मित्रांनो, एवढी साईज आहेत. हे कमीत कमी तर एक 20 एक कुपे असतील याच्यात. 100 रुपयाला 4. साईडला सगळे कुपेच आहेत. हे पण 100ला 4च आहेत काय? हे बघा 100 रुपयाला 4. हे बघा साफ करताय आजोबा. हे बघा भरताय. कैसा दादा ये? और ये? ते 100ला 3. थोडी साईज मोठी आहे ना, थोडी छोटी साईज आहे मित्रांनो. कुबेच जास्त दिसत आहेत. माप का काय घेतला नाही कुंडीचा. कसं आहे माशी बोंबील?
3000ला.
3000 रुपये पाटा आहे. 3000 रुपये पाटा बोलतोय मित्रांनो. आणि 3000 रुपयाला मुशी. एवढी महाग.
महाग आहे बाजार. हे बाई कवरेची बोंबील.
या साईडला बघा सगळे मावरे करणे बसलेले आहेत. या साईडला मुशी आहे, मासा आहे, छोटा पापलेट आहे, तिकडे करली आहे. तर मित्रांनो पाऊस तर भरपूर लागताय आणि मच्छी मार्केट पूर्ण फिरलोय आणि भरपूर महाग मच्छी आहे आज.
बोटी काय जास्त आलेल्या नाहीत, कारण काय पावसाच्या वातावरणामुळे आता 2 महिने तरी मच्छीमारी होणार नाही. आणि भरपूर महाग होती, जास्त काय मच्छी नव्हती. मुशी मासा होता, बांगडा होता, सुरमई होती. 3000 3500चा हलवा होता. त्यामुळे काय मच्छी काय आपण घेतलेली नाही, भरपूर महाग मच्छी होती. पाठीमागं बघा बोटी पण लागलेल्या आहेत. तर पाऊस पण मरणाचा लागताय. तर मित्रांनो आता जातोय घरी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समधून सांगा. आणि आता तर 2 महिने मच्छी काय भेटणार नाही आपल्याला फ्रेश. आता काय बर्फाच्या मच्छी भेटतील, कारण काय समुद्रात काय बोटी जाणार नाही, त्यामुळे आपल्याला ताजे फडफडीत जे आपण मच्छी खात होता ती काय भेटणार नाही आता. तर मित्रांनो गावी जायचं जून महिन्याला चढणीचे मासे मारू. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटा नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.